आपल्या शेतजमिनीला जाण्या येण्यासाठी रस्ता नाही म्हणून आपण महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड म्हणजेच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 प्रमाणे सर्वे नंबरच्या बांधावरून रस्ता मिळावा म्हणून माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज दाखल करतो. त्या अर्जामध्ये जे दोन्ही बाजूचे शेतकरी असतात, जिथून रस्ता पाहिजे तिथून त्यांना पक्षकार केलं जातं आणि त्या दोन्हीच्या हद्दीच्या बांधावरून रस्ता मिळावा, गाडी रस्ता मिळावा अशी आपण मागणी करतो. आपण अशा प्रकारचा अर्ज दाखल केल्यानंतर त्या केसमधील जे प्रतिवादी असतात, सामनेवाला जाब देणार असं सुद्धा त्याला म्हटलं जातं, तर त्यांना नोटीस काढली जाते. ते जे जाब देणार आहेत ते त्यांचं म्हणणं दाखल करू शकतात. अर्जदार जे आहेत त्यांनाही त्यांचं म्हणणं आणि लेखी युक्तिवाद देता येतो आणि त्यानंतर त्या केसचा निकाल होतो. म्हणजे अर्ज मंजूर किंवा नामंजूर असा आदेश होतो. रस्ता देण्यात आलेला आहे किंवा रस्त्याची मागणी फेटाळण्यात आलेली आहे या अनुषंगानं माननीय तहसीलदार साहेब हे आदेश करतात. परंतु